तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र पारू किचनमध्ये काम करत असते, तर आदित्य ऑफिसला गेलेला असतो. पण तेवढ्याच वेळामध्ये अहिल्याला चक्कर येते आणि अहिल्या बेशुद्ध पडते. त्याच्यामुळं आता पारूची तिला खूप गरज असते, पण अहिल्या मात्र नकार देते. तर सावित्री धावतच पारूकडे पळत जाते. पारूला सांगू लागते की पारू बाळा, तू लवकरात लवकर बंगल्यावर चल, अहिल्या मॅडमला चक्कर आली आहे. तर पारू मात्र धावतच बंगल्यावर येते. अहिल्याला म्हणू लागते की देवी आई, मी तुमच्यासाठी काढा बनवला आहे, प्लीज तुम्ही घ्या. पण त्यावेळी आता अहिल्या तर साफसाफ नकार देते, म्हणू लागते मला तुझ्या हातचं ना काहीच नको, हा काढा तर लांबच राहू दे, मला किती जर दुखणं आलं तर मी सहन करेल. पण मात्र पारू काही ऐकत नसते, तिला श्रीकांतमुळं तो काढा घ्यावाच लागतो. तर दुसरीकडे आता पारूचं टिफिन सर्व्हिस कसं बदनाम करायचं आहे म्हणून मात्र ती दिशा त्यांच्या भाज्यांमध्ये काहीतरी मिक्स करते, तिचा ती वेश बदलून जाते. पण पारूनं मात्र तिच्या किचनला CCTV कॅमेरे लावलेले असतात, त्याच्यामुळे तिला कळून जातं की ही दिशाच वेश बदलून आली आणि माझ्या स्वयंपाकाचा सगळा नाश तिनेच केला आहे. तर आता इकडे मात्र अहिल्या तर आता झोपलेलीच असते, ती फक्त शुद्धीवर आलेली असते. त्यावेळी श्रीकांतही मात्र तिच्यासोबत गप्पा मारत बसलेला असतो. पण तेवढ्याच वेळात आदित्य ऑफिसून आला की पारूने त्याला सगळं काही सांगितलेलं असतं की देवी आईंना खूपच त्रास होत होता म्हणून मी बंगल्यावर गेले, त्यांच्यासाठी काढा पण घेऊन गेले, पण त्यांनी काय माझ्या हातचा काढा घेतला नाही. आता आदित्यला हे सगळं सांगितल्याच्या नंतर आदित्य धावतच बंगल्यावर येतो. आई तू ठीक आहे का गं, असं सगळं काही विचारू लागतो आणि सांगू लागतो की मला पारूनं आत्ता सांगितलं, मी लगेचच धावत इकडे आलो, पारूनं मला आधी सांगितलं असतं तर मी लगेचच आलो असतो. पण त्यावेळी अहिल्या म्हणू लागते की हातात घेतलेलं काम अगोदर पूर्ण करायचं, मग बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. पण त्यावेळी मग आता श्रीकांत हसतच म्हणतो की खरंच अहिल्या बिझनेस वुमन शोभतीस बरं का तू. पण त्यावेळी आदित्य म्हणू लागतो हो बाबा, बिझनेस महत्त्वाचा आहे, पण त्याच्या अगोदर आईची तब्येत काळजी घेणं हे पण महत्त्वाचं आहे ना. मग आता लगेच आदित्य मात्र स्वतःच्या हाताने अहिल्याला बेडहून उठवत असतो आणि त्याच्या हाताने तो तिला सूप वगैरे भरवत असतो. अहिल्याही मात्र हाताने त्याच्या खात असते. श्रीकांतला तर या दोघांकडे बघून खूप आनंद होत असतो, कारण की असा सीन भरपूर दिवसांनंतर आलेला आहे, त्याच्यामुळे श्रीकांतला तर खूपच आनंद होत असतो. तर दुसरीकडे पारूला माहीत झालेलं असतं की ही दिशाच मात्र वेश बदलून माझ्या किचनमध्ये गेलेली असते. त्याच्यामुळे मग दिशाला मात्र डायरेक्टली पारू हाताने इकडं हे करते आणि म्हणू लागते की दिशा मॅडम, माझ्या किचनमध्ये तुम्हीच वेश बदलून गेल्या होतात ना. पण त्यावेळी दिशा काहीच बोलत नाही, तर पारूकडे बघतच राहते. तर पारू म्हणू लागते कारण की मी माझ्या ना पारू किचनला CCTV कॅमेरे लावले आहेत आणि मी त्याच्यामध्ये हे सगळं काही बघितलं आहे. पण त्यावेळी आता दिशा फक्त तिच्याकडे बघू लागते. तर आता पारू म्हणू लागते माझ्याकडे ना याचे पुरावे पण आहेत, तुम्ही गेला होतात की नव्हतात ते फक्त मला सांगा. पण त्यावेळी दिशा काहीच बोलत नाही. आता मला वाटतंय की पारू हे सगळं अहिल्याला सांगून टाकीन आणि परत एकदा त्या दिशाची बदनामी होईल. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.